महानगरपालिका निवडणूक 2026 महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 15 अ अनुसूचित जाती महिला चे अधिकृत उमेदवार सोनाली आनंद नंदनवरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन सोनाली
या उपसाचा फायदा सर्व जनतेला, जनतेला नक्कीच होईल असा विश्वास मला आहे.
ताई, आज महानगरपालिका अनेकांच्या हातामध्ये होती, पण परभणीचा म्हणावा तसा विकास झालेला नाही.
नंदनवरे यांनी केले आहे. सह्याद्री समाचारच्या वतीने घेतलेला वृत्तांत.
हो.
तर तुम्ही कशा पद्धतीने या परभणी आणि आपल्या वार्डाचा विकास करण्याचा प्रयत्न कराल?
मी पुरेपूर माझ्या स्वतःच्या वार्डाचा विकास करण्याचा प्रयत्न करेल. गेल्या वेळेस म्हणजे पाचही नगरसेवकांनी एवढ्या व्यवस्थित, जसं की दलित समाज झाला, झोपडपट्टी झाला, तिथे काही एवढी व्यवस्था नाही केली आहे.
हं.
मी माझ्या स्वतःचे 100% टाकून व्यवस्थित सगळं करेल.
काही स्वच्छतेचा काही प्रश्न आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
स्वच्छता म्हणजे हेच की जागोजागी डस्टबिन नाही आहेत, कुठे पण कचरा विखरलेला आहे, त्यामुळे आरोग्याला हानी असते.
हं, हं, हं,
खूप प्रश्न आहेत शहरात कचऱ्यामुळे.
हं, हं,
व्यवस्थित गटार पण नाही आहे, त्याचा गटर काढणं तर व्यवस्थित उचलतही नाही आहे.
हं, हं.
हे सगळं मी 100% करून घेण्याचा प्रयत्न करेल.
त्या
त्यामध्ये मी सगळ्या व्यवस्था करेल.
हं,
अंगणवाडी वगैरे, महानगरपालिका हॉस्पिटल, रस्ते, स्वच्छता सगळ्याकडे लक्ष पुरेपूर दिल्या जाईल.
हं, हं.
फक्त मला एक वेळेस निवडून आणा.
आपली निवडणूक निशाणी काय आहे?
माझी निवडणूक निशाणी इंजिन आहे, राज ठाकरे साहेबांचा पक्ष.
ते किती पॅनलमध्ये किती उमेदवार उभे आहेत?
प्रभाग क्रमांक 15 अ मध्ये मी एकटीच आहे सध्या.
ठीक आहे. आपण निवडून याल असा आपल्याला विश्वास आहे का?
हो आहे.
का वाटतं की आपण निवडून याल म्हणून?
नवीन उमेदवाराला किंवा नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, कारण आता सगळीकडे युवा नेतृत्व चालू आहे.
हं.
आणि
या आधारावर आपण निवडून याल असा आपल्याला विश्वास आहे.
आहे. जे कच्चे रस्ते आहेत ते पक्के केले जाईल. कचरा घरोघरी जाऊन म्हणजे घंटागाडीची संख्या वाढवली जाईल व सगळ्या व्यवस्था पुरवल्या जाईल.
काही शिक्षणाचा काही अभाव आहे, काही नगरपालिकेच्या आरोग्याचे जे काही दवाखाने आहेत ते बंद झालेले आहेत, तर ते चालू करण्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
हो ना, ते चालू करण्यासाठी पण पुढाकार घेईल मी, कारण बऱ्याच ठिकाणी आहेत, बंद आहेत महानगरपालिकेचे हॉस्पिटल वगैरे.
हं. ते आपण कोणत्या प्रभागातून आहात?
एकनाथ नंदनवरे. प्रभाग 15मधून आहे.
बरं, आपल्या प्रभागामध्ये <clears throat> मनसेचे उमेदवार सोनालीताई नंदनवरे उभे आहेत, तर त्यांच्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
सोनाली नंदनवरे ह्या खूप कष्ट.
सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे व आपल्या वार्डातील प्रत्येक समस्या त्यांना माहीत आहे. जसे की आपल्या वार्डामध्ये आजपर्यंत कामं झालेली नाही, प्रत्येक घरामध्ये त्यांची चर्चा आहे व लोकांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो तर प्रत्येकजण म्हणत होता, ताई तुम्हाला एक वोट करतो आम्ही आणि इंजनला खूप जोरात पळवतो.
तर ते आपल्या प्रभागाचे प्रतिनिधी आहेत, तर त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत का एक जनता म्हणून?
हो, होत्या, पण आता आमच्या सोनालीताईला आम्ही खूप पाठिंबा देणार आहोत. आमच्या जनतेची साथ आहे सोनालीताईला आणि सोनालीताई खूप प्रचंड मताने विजय होऊन आमच्या नगराचा आणि प्रभागाचा विकास करतात आणि रामकृष्ण नगर हा पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे. प्रभाग 15मध्ये सगळे उमेदवार, लोक, माता बहिणी सगळ्यांची त्यांना साथ आहे आणि त्यांना विजयी होण्यात आम्ही मदत करणार आहोत.
तर होतील का असं तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच होतील, कारण ते ते आजपर्यंत मी बघत आलो आहे.
हं,
सुशिक्षित व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीची जाण आहे, कारण स्वतः त्यांची PG झालेली आहे सर आणि प्रत्येक प्रश्नाचा त्यांनी विचारपूर्वक अभ्यास केलेला आहे.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं पुरेपूर उपयोग होणार आहे त्यांचा आणि आम्ही जनता पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे आणि अजून जनता आम्ही प्रचंड मताने विजयी करू त्यांना.
हं, हं.
चांगले करते.
तुमचं नाव काय?
माझं नाव शांताबाई.
अच्छा.
हं?
तुम्हाला काय यांच्याकडून अपेक्षा आहे? हे काय करतील असं वाटतंय?
ते सगळंच करते.
अच्छा.
माझ्या गॅरंटीची आहे.
अच्छा. काय काय करतील?
हां. हं? ते आता आपल्याला साहेब कामाचे नाव येत नाही तर ते इतकं आहे हं, की त्याच्यासारखं आमच्या खानदानीत कोणी नाही.
हं, हं. अच्छा.
हां.
रस्त्याचे, नालीचे प्रश्न
सगळं मिटविणार.
सगळे मिटवणार असा विश्वास आहे तुम्हाला?
हो. हा विश्वास आहे म्हणजे आहेच, माझ्या काळजाचा घडच आहे ते.
क्या बात है!
हां.
अख्ख्या प्रभागामधून त्यांना प्रचंड मतांनी आपण विजय करण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो.
100%.
100%.